फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti news. एक्स्पर्ट प्रोऍक्टिव्ह अबॅकस अकॅडमीचे सुयश. विटे शहरातील एक्स्पर्ट प्रोऍक्टिव्ह अबॅकस अकॅडमीने घवघवीत यश मिळवले. कोल्हापूर येथे झालेल्या नॅशनल समर कॉम्पिटिशन 2025मध्ये पश्चिम महाराष्ट्रातून चार जिल्ह्यातील जवळपास 4000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. 3 दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये विट्याच्या एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीने घवघवीत यश मिळवले. मुक्तांगण वाचनालय, विटा येथे भाजपाचे नेते ॲडव्होकेट वैभव पाटील, सचिन शितोळे, संजय सपकाळ, सौ वृंदा धावीर शितोळे, मंगेश हजारे, प्रशांत पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यशस्वी विद्यार्थी: प्रथम इंद्रनील शिंदे, द्वितीय वीरेन लोटके, तृतीय माधव वागटकर, गायत्री चोथे आणि समर्थ कट्टीमनी, चतुर्थ आरुषी कट्टीमनी, पूर्वा शिंदे, प्रांजल लाटे, कुणाल गौडा, आयुष दिवटे यांनी सुयश मिळवले. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकस अकॅडमीने नेहमीप्रमाणे अबॅकस स्पर्धेत आपला दबदबा कायम ठेवलाय. मुख्य प्रशिक्षक सौ पूजा शितोळे मॅडम यांनी उत्कृष्ट नियोजन व मार्गदर्शन केले. त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल बेस्ट अबॅकस सेंटरचा पुरस्कारही देण्यात आला. एक्सपर्ट प्रोॲक्टिव्ह अबॅकसची सध्या विट्यात सर्वत्र चर्चा असून विद्यार्थ्यांमध्ये अबॅकसची गोडी निर्माण करण्यात सौ पूजा शितोळे मॅडम यशस्वी झाल्याचे ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी सांगितले आहे. अबॅकसमुळे मुलांच्यात आमूलाग्र बदल होत असून गणिताची भीती तर दूर होतेच, पण मुलांची एकाग्रता वाढते. हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम असून मुलांचा कल अबॅकस शिकण्याकडे वाढत आहे. यावेळी मुलांसह पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.